अतिशय आनंदाची भावना आहे कारण फार असं सहजासहजी कोणाला साध्य होत नाही माझ्या एकंदर नशिबाने किंवा माझ्या एकंदर केलेल्या कष्टाचं हे चीज झालं असं मला वाटतं आहे आणि मी ते कुठेतरी पूर्ण झालं हा माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट झाली माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट असं मला स्वतःलाच वाटतं आहे कारण हा पुरस्कार फार मोठा आहे आणि हा पुरस्कार मिळणं म्हणजे मी आत्तापर्यंत केलेल्या धडपडीचं मी आत्तापर्यंत केलेल्या कामाचं कामाची कुठेतरी पावती मिळाली असं मला वाटतं आहे त्यामुळे मला झालेला आनंद हा अवर्णनीय आहे असं मी म्हणेन साहेब एक मुद्दा हा आहे की सामाजिक जाणीवांच्या सामाजिक तुम्ही आहे त्या सगळ्या सामाजिक जाणीवांची कसं वळून मागून होते काय सामाजिक सामाजिक जाणीव हा असतील कदाचित सामाजिक जाणीवा झाल्या असतील पण माझा उद्देश फक्त एक एकच होता की कॉमेडी करणे की लोकांना जास्तीत जास्त आनंद देणं लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुल फुले फु फुटलेलं मला बघणं हा माझा मकसद होता जास्तीत जास्त आणि तो मी साध्य केला असं मला वाटतंय तुम्ही चित्रपटातील हिरो आहात अलीकडच्या काळात सिमेवरच्या हिरोची देखील चर्चा आहे त्या हिरोंबद्दल तुम्ही काय सांगाल कुठल्या सिमेक्चेरशन सिंधोर दाबवलं गेल्यात ती हिरो आणि तुम्ही तर त्या हिरोबद्दल तुमचं काय त्या हिरोबद्दल माझ्यावर चर्चाच होऊ शकत नाही ते कुठेही ते खरे हिरो आहेत आम्ही पडद्यावरची हिरो होतो त्यामुळे त्यांच्याबरोबर जवळ आमची चर्चा ही करणे फोलच आहे म्हणजे त्यांच्या जवळपास सुद्धा आम्ही पोचू शकत नाही अर्थात अर्थात सगळ्यांना माहिती आहे आणि ते खरं सुद्धा आहे तेव्हा ते ग्रेट आहेत लोक ते आहेत म्हणून आम्ही आहोत राबवलेलं कॅब आहे जे झालेली आहे ना पूर्ण केलेली आहे ती एक ती एक असं एक बदला घेतलेला आहे हे खरंच आनंदाची गोष्ट म्हणजे लोकांना त्यामुळे थोडासा दिलासा मिळालेला आहे नाही म्हणजे खरोखरच फार आनंद होतोय आमच्यासाठी फारही अभिमानाची गोष्ट आहे की आज जेव्हा आम्ही तिथे बसलो होतो मी माझे दिन होते बरोबर माझं पुतळ्या माझे मेहुणे आणि एक त्यांचं कुटुंबीय म्हणून आम्ही जेव्हा त्यांना पुरस्कार दिला गेला उभे राहून ज्या टाळ्या वाजवल्या अक्षरशः माय डोळ्यात पाणी आलं कारण देशातला हा एक सर्वोच्च पुरस्कार आहे आणि तो आपल्या माणसाला मिळाला त्यांच्या इतक्या वर्षांच्या सगळ्या मेहनतीचं त्यांनी एकाग्र चित्ताने जे काही त्यांचं काम केलं ना त्याची ही पोचपावती आहे आणि अशोक नेहमी म्हणतात की त्यांच्या सगळ्या पुरस्कारांचामध्ये सर्वात मोठा वाटा त्यांच्या प्रेक्षकांचा आहे त्याच्यामुळे हा पुरस्कार त्या प्रेक्षकांसाठीच आहे असं आम्हालाही वाटतं कारण प्रेक्षकांनी नेहमी त्यांच्यावरती खूप प्रेम केलं आणि डोक्यावर घेतलं कारण आर्टिस्ट कितीही काम करत असला तरी ते बघणारे प्रेक्षकच मोठे करत असतात म्हणून त्या सगळ्या प्रेक्षकांचाच हा पुरस्कार असं आम्ही म्हणू खरेक्ट खूप खूप शुभेच्छा